एकंदरीत अशी माहिती मिळते की तुम्हाला या ठिकाणी मोळ चावलेलं आहे, तुम्ही शिवनेरी किल्ल्यावर गेला होता.
चालेल.
नक्की काय प्रकार घडला, कसा घडला काय आणि तुम्ही आले कुठून, काय सांगा?
आम्ही अहमदनगर जिल्हा, राहुरी तालुका, राहणार टाकळी मिया. आम्ही शिवज्योत ज्योत आणण्यासाठी आलेलो होतो. तर गडावर जाताना आम्हाला आहे ना मोहळ आग्या मोहळनी मासे दिसले आणि ते डसले आम्हाला, म्हणून आम्ही गडाच्या निम्म्यातूनच मागं रिटर्न फिरलो.
आग्या मोहाच्या माश्या दिसल्या, त्या डसल्यामुळे बरेचसे पेशंट म्हणजे बरेचसे जणाला 4-5 म्हणजे 40-45 जणाला माशी चावलेली आहे भरपूर एकदम.
हा, 5-6 जणांना चावले. माहिती चावली. कोणतरी लहान मुलं, मोठे मुलं.
म्हणजे गंभीर दुखापत झाली का?
आणि कोणीतरी असं थोडी केलेली असेल थोड.
नाही, गंभीर दुखापत म्हणजे फार जाम झाले झालं आम्हाला. या बाई डसलेली.
हां हां हां.
हां हां,
मग आता बरं वाटतंय?
आता बरं वाटतं, डॉक्टरनी इंजेक्शन ते गोळ्या दिल्यानंतर.
आता बरं वाटतं.
दवाखान्यात गेले होते,
हा.
हां हां, व्यवस्थित.
आता व्यवस्थित क्लिअर आहे. Okay, thank you.
रविवार कधी तुम्ही आता 27 मध्ये रविवार शनिवार. अरे कधी आला तू?
दादा, एक मिनिट, इकडे बाहेर नाही फक्त. नाही झालं, झालं, एक मिनिट. नाही झालं, तुमचं. आपलं सर ना इकडे ना जवळ जवळ.
मागे येतो ए मित्र, मागून.
नमस्ते.
एक मिनिट.
काय?
नमस्ते, माझं नाव राजकुमार चव्हाण, junnar रेस्क्यू टीमचा सदस्य आहे मी. मला 9 वाजता कॉल आला की शिवनेरी किल्ल्यावर आगीमोहळचा हल्ला हे झाला आहे, त्यामुळे बरेच नागरिक अडकलेले. त्याच्यामुळं आम्ही ॲम्ब्युलन्स घेऊन त्वरित आम्ही घटनास्थळी पोहोचून बरेच जणांना, पोरांना, लहान मुलं होती त्यांना घेऊन आम्ही खाली RH सरकारी दवाखान्यात आम्ही शिफ्ट केले. पुन्हा आम्ही जाऊन वरती जिथे जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी पण बरेच जण अडकलेले होते, त्यांना पण आम्ही सुरक्षितपणे खाली आणलेले.
किती लोकांवरती हल्ला झाला त्यावेळेस? काय, जेव्हा तुम्ही गेले तेव्हा काय परिस्थिती होती?
बरेच जण मधमाशांनी चावलेले होते आणि असं लपून लपून जसे येतात त्या टाईपमध्ये लोक येत होते. बरेच जण लहान पोरं होते.
ओके, ठीक आहे.
अध्यक्ष व पदाधिकारी यांना आला, त्यानुसार रेस्क्यू टीम आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी जाऊन जवळजवळ 40 जणांना माशा चावल्या होत्या, त्या सगळ्यांना या ठिकाणी आणलेलं आहे. प्राथमिक आरोग्य विभागानं त्यांच्यावर उपचार केलेले आहे. त्यानुसार आता त्यांना टॅबलेट देऊन, इंजेक्शन देऊन आता ते गेलेले आहे. मी सर्वांना विनंती करणार आहे शिवभक्तांना की ज्यावेळेला आपण ऐतिहासिक ठिकाणी जातो, शिवनेरीवर म्हणा, लेण्याद्रीला म्हणा, या ठिकाणी जातो, त्यावेळेला नैसर्गिकदृष्ट्या त्या ठिकाणी मधमाशा असतील किंवा मधमाशांची मोहोळ असतील तर कोणीही फोटो काढण्याचा प्रयत्न करू नये किंवा उगीचच खोड काढून दगड मारण्याचा प्रयत्न करू नये. आज जी घडलेली घटना आहे ते कोणीतरी अज्ञात आणि अज्ञानी व्यक्तीने या ठिकाणी दगड मारल्या गेल्यामुळं ते मोहळ उठलं होतं आणि त्या माशा चावल्या. परंतु या ठिकाणी कोणी सिरियस नाही आहे. त्यांना त्यांचा प्राथमिक उपचार करून या ठिकाणी सोडून दिलेला आहे. junnar police स्टेशनचे सर्व पदाधिकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. प्राथमिक आरोग्य केंद्राचेही होते, रेस्क्यू टीमही होती. junnar शहरातील अनेक सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते पण या ठिकाणी उपस्थित होते. उद्या shivjayanti आहे. गडावर अत्यंत चांगल्या पद्धतीने शिवजन्मोत्सव पार पडणार आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील अनेक शिवभक्त इथं येणार आहेत. वन विभाग असेल, पुरातत्व विभाग असेल, त्याचं आर्कोलॉजी डिपार्टमेंट असेल, junnar police स्टेशनचे सर्व पदाधिकारी असतील, रेस्क्यू टीम असेल, या सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगू इच्छितो हे आणि प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, हे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी अलर्ट मोडवर आहेत. कोणी काळजी करायचं कारण नाही. प्रशासन त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं त्यांचं कार्य 100% पार पाडणार आहे. सर्व शिवभक्तांना मी विनंती करणार आहे की आपण सर्वांनी उद्या सकाळी 7 वाजल्यापासून तर दुपारी 11:30पर्यंत गडावर कार्यक्रम आहे. या सर्व कार्यक्रमांना आपण आपापले मित्रपरिवार शिवभक्त घेऊन यावे. या ठिकाणी बाकी काही अडचणीचं नाही. ज्यांना ज्यांना असा त्रास होईल त्यांनी संबंधित रेस्क्यू टीमशी किंवा स्थानिक पोलीस स्टेशन असेल, वन विभाग असेल, त्या ठिकाणी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते असतील, यांच्याशी तातडीने संपर्क साधायचा आहे. आणि उद्याचा शिवजन्मोत्सव हा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.